भवतालच्या kutch फॉसिल्स इको टूरचा हा एक आणखीन इंटरेस्टिंग दिवस. आजचा दिवस आहे हा ज्युरॅसिक पिरियडच्या नावाने. ज्युरॅसिक पिरियडचा एक ट्रायगोनिया बघितल्यानंतर आता आम्ही या सगळ्या पायवाटेनं, ही गाडी वाट पण आहे पण धुराळा असलेली गाडी गाडी वाट, फार कमी वर्दळ असलेली या वाटेने इथपर्यंत येऊन पोचलेलो आहोत. या गाड्या सगळ्या इथे आहेत आणि आता आम्ही ज्युरॅसिकच्या इतर फॉसिलच्या शोधात चाललेलो आहोत. ज्युरॅसिक कालखंड हा साधारण चौदा कोटी वर्षांपूर्वीपासून तो मागे जवळजवळ एकवीस कोटी वर्षांपूर्वीपर्यंत जातो आणि ह्या वाटेने आता आम्ही निघालेलो आहोत. समोर थोडंसं झूम करून बघूयात, इथे पाहायला मिळतोय हा तो जुमारा डोम. जिओलॉजिस्टच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा जुमारा डोम. या जुमारा डोमकडे जाताना वेगवेगळ्या प्रकारचे फॉसिल्स वाटेत दिसतील, पाहणार, समजून घेणार. बरोबर मध्ये काही कलेक्शन, जिओलॉजीच्या काही संकल्पना समजून घेता येतील, ते सगळं करण्याच्या दृष्टीनं टीम निघालेली आहे. या पायवाटेनं या झाडी झुडपांमधून वाट काढत काढत आम्ही पुढे निघालेलो आहोत. पुढे जात असताना वाटेवर लक्ष ठेवून काही गोष्टी पाहायला मिळू शकतात. अतिशय इंटरेस्टिंग गोष्टी या ठिकाणी मिळणार आहेत. त्या दृष्टीनं आमचा हा प्रवास आता सुरू झालेला आहे. टीम थोडीशी पुढे गेलेली आहे. अशा काट्याकुट्यांमधून वाट काढत पुढे जावं लागतंय. ही वाट मळलेली नाही आहे, लोकांचं इथे येणं फारसं होत नाही. स्थानिक मंडळी सुद्धा इथं फार कमी संख्येने येतात. निर्जन परिसर असल्यामुळं या वाटा कधी बुजतात, मुद्दाम शोधाव्या लागतात. आणि जरी वाटा असल्या तरी या वाटा जुमारा डोमकडे जाण्यासाठी नसतात, कारण इथं जाणारे फक्त जिओलॉजिस्ट असतात. दगडामधल्या खाणाखुणा शोधणारे, फॉसिल्स पाहणारे, खडकांचा अभ्यास करणारे मंडळीच फक्त या ठिकाणी जातात आणि ते अतिशय कमी संख्येने येत असल्यामुळं या वाटा बुजणं स्वाभाविक आहे. आपली टीम इथं पोचलेली आहे, ती काही वेगवेगळ्या गोष्टींचा शोध घेते आहे, वेगवेगळ्या गोष्टी माहिती करून घेते आहे. या अशा वाटेनं आता आम्ही पुढे निघालेलो आहोत. काल याच्याबद्दलचं ब्रीफिंग झालेलं आहे, आपण काय पाहणार आहोत, कुठल्या प्रकारच्या गोष्टी आपल्याला शोधायच्या आहेत.
फुरे फिरोज सर, फिरोज सर काय काय वाटतंय, एक्सायटेड आहात?
खूप एक्सायटेड आहे आणि खूप अद्भुत अशा, खूप प्राचीन अशा गोष्टी बघायला मिळत आहेत. खूप खूप छान, खूप छान.
ओके, गुड गुड गुड. हे जे सगळे खडक आहेत, लाईमस्टोन ज्याला चुनखडीचा खडक म्हट म्हटलं जातं, याच्यामध्ये खूप मोठ्या संख्येने फॉसिल्स प्रिझर्व होतात. लाईमस्टोन आणि सँडस्टोन याच्यामध्ये मुख्यतः फॉसिल्स आपल्याला पाहायला मिळतात. आणि हा जो लाईमस्टोन आहे याचा कालखंड साधारण पंधरा कोटी ते अठरा कोटी, ज्युरासिक कालखंडामधलाच, पण पंधरा कोटी ते अठरा अठरा कोटी वर्षांपूर्वीच्या कालखंडातला हा खडक आणि त्याच्यामध्ये फॉसिल्स पाहायला मिळू शकतात. तेच शोधण्यासाठी, कलेक्शन करण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी ही टीम निघालेली आहे. या खडकांचं निरीक्षण करताना याच्यामध्ये हा जसा लाईमस्टोन आहे, चुनखडीचा खडक, याच्यामध्ये फॉसिल्स पाहायला मिळणारच आहेत, पण याला पडलेला भेगा, त्याची रचना, त्या कशा प्रकारे आहेत, त्या अशाच का आहेत, त्या कुठल्या दिशेनं त्याचा उतार आहे, या सगळ्या गोष्टी पाहत पाहत हे समजून घेणं हे खऱ्या अर्थानं आपल्याला जिओलॉजी शिकवणारं किंवा त्या कालखंडामध्ये आपण जो आता इथं पाहणार आहोत तो पंधरा ते अठरा कोटी वर्षांपूर्वीचा कालखंड, त्या कालखंडामध्ये नेमक्या काय घडामोडी घडल्या, कशी कशी भूरचना बदलत गेली, त्याच्यामध्ये कुठले कुठले जीव होते, हे सगळं समजून घेताना ही निरीक्षणं आपल्याला खूप उपयोगी पडतात. आपल्याला दगडांमध्ये काय खाणाखुणा ज्या दिसत आहेत, त्यांचे रंग, त्याच्यामध्ये असणाऱ्या वेगवेगळे आकार, या सगळ्यांमधून कदाचित आपल्याला एखादं fossil दर्शन देऊ शकतं आणि त्याचा शोध घेत घेत आपण पुढे निघालेलो आहोत. fossil मिळण्यासाठी तुम्हाला नजर असावीच लागते, पण त्याचबरोबर चान्स म्हणजे तुम्हाला ते मिळणार का हे सुद्धा पाहिलं. आता इथं एक खूपच अद्भुत गोष्ट आपल्याला सापडली आहे, तर त्याचा तुकडा मिळालेला आहे. तुम्ही जर पाहिलं तर याच्यावर काही रेषा दिसत आहेत.
हा एक ॲमोनाईट नावाचा जीव पूर्वी अस्तित्वात होता. हा कालखंड पंधरा कोटी ते अठरा कोटी वर्षांच्या दरम्यानचा आहे. ह्या अमोनाईटला मोठमोठे अमोनाईट असायचे. या अमोनाईटला आत्ताच्या ज्याला आपण गोगलगाया म्हणू तशा प्रकारचे गोल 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 ते विकसित व्हायचे आणि त्या अमोनाईटचा हा छोटासा तुकडा इथं पडलेला पाहायला मिळतोय. या अमोनाईट बरोबरच आपल्याला इथं काहीतरी पाहायला मिळतंय. हे जर तुम्ही बारकाईने पाहिलं तर हा जो दगड आहे या दगडामध्ये हां हे काही शंख असल्यासारखे त्यांचे फॉसिल्स दिसत आहेत. हे आत्ता ज्याच्याबद्दल आपण चर्चा केली अमोनाईट, त्याच कालखंडामध्ये आढळणारे ब्रॅकिओपॉड नावाचे शिंपल्यांसदृश प्राणी त्या कालखंडात होते, त्याचं हे fossil आहे. हे या खडकामध्ये अडकलेलं fossil आहे. तर असे सुटे फॉसिलसुद्धा पाहायला मिळतील, त्यामुळे आपण हा इथंच ठेवूयात. पण हा जो अमोनाईट आहे हा सोबत घेऊयात आणि आपण पुढे जाऊयात. अशा प्रकारे खूप गोष्टी इथं सापडतात, त्या शोधत शोधत आपण पुढे निघालेलो आहोत. अर्थातच हा रस्ता वर्दळीचा नसल्यामुळं या अशा काट्याकुट्यांमधून वाट काढत काढत पुढे जावं लागतंय. इथे काय आपल्याला मेंढरं पाहायला मिळतात. फॉसिल्सचा शोध घेताना तुम्हाला फॉसिल्स मिळणार की नाही हे तुमच्या कौशल्यावर आणि त्याचबरोबर चान्सवर म्हणजे योगायोगावर अवलंबून आहे. पण त्याचबरोबर तुम्ही कोणती वाट घेता, कशाप्रकारे हे शोधायचा प्रयत्न करता ते सुद्धा महत्त्वाचं आहे. मला इथं आता हा ओढा दिसतोय, मी या ओढ्याच्या वाटेने जायचा प्रयत्न करणार आहे, कारण ओढ्यामध्ये कडीच्या ज्या गोष्टी आहेत त्या झिजून या ओढ्यामध्ये येऊन येण्याची शक्यता असते. इथं मला काहीतरी वेगळं दिसतंय या ओढ्यामध्ये, कसला तरी तो आकार आहे, निश्चितच ते कोणतं तरी fossil आहे, नेमकं ओळखता येत नाही आहे, पण हे सोबत घ्यायला हरकत नाही. इथं काही प्रवाळाची फॉसिल्स पाहायला मिळत आहेत. हे जर पाहिलं तर प्रवाळाचं fossil आहे, त्यामुळे ही ओढ्याची वाट मी घेतलेली आहे.
इथं सुद्धा प्रवाळ, फॉसिलाइज्ड प्रवाळ आहेत हे, ज्याला आपण कोरल्स म्हणतो. हे जर आपण बघितलं तर याच्यावरचे छोटे छोटे खड्डे आपल्याला पाहायला मिळतात. त्याची एक विशिष्ट वैशिष्ट्यपूर्ण डिझाईन ही पाहायला मिळते. या ओढ्यावरच्या वाटेमध्ये आणखीन काय काय मिळणार आहे, ओढ्यावर आणि त्याच्या अवतीभोवती काय काय मिळणार आहे याचा आपण शोध घेतोय. इथं सुद्धा प्रवाळाच्या चे फॉसिल्स पाहायला मिळतात. आणखीन काय वैशिष्ट्यपूर्ण मिळतंय का याचा शोध घेत घेत आपण पुढे जातोय. आणखीन एक वेगळ्या प्रकारचा प्रवाळ इथं पाहायला मिळतोय. त्याचबरोबर इथं इथं मला वेगळं काहीतरी दिसतंय. हे जे दिसतंय हे ब्रॅकिओपॉड, ब्रॅकिओपॉड नावाचं शिंपल्यांसदृश fossil. या ब्रॅकिओपॉड शिंपल्याचा चं वेगळेपण असं की इतर शिंपल्यांना आपल्याला दोन्ही त्याचे ज्या भाग असतात ते सिमेट्रिकल असतात, पण इथं ब्रॅकिओपॉडमध्ये ते सिमेट्रिकल नसतात. इथे सुद्धा काहीतरी वेगळ्या प्रकारचं fossil दिसतंय. हे बहुता बहुधा बेलेमनाईट नावाचं वैशिष्ट्यपूर्ण fossil असावं. इथं जर पाहिलं तर इथं हा शिंपला दिसतोय. इथं बेलेमनाईट मोठ्या संख्येने आहेत. बेलेमनाईट म्हणजे हे तुम्हाला खिळ्याच्या आकाराचे जे फॉसिल्स पाहायला मिळतात ते बेलेमनाईट आहेत. इथं शिंपला, ब्रॅकिओपॉड अशा बऱ्याच गोष्टी पाहत पाहत आपण पुढे जातोय. आणखीन काही वेगळं इंटरेस्टिंग मिळतंय का हे आपल्याला शोधायचं आहे. आणखीन पुढे जाऊन पाहूयात. इथं या खडकांमध्ये सुद्धा इथं काही शिंपले आणि ब्रॅकिओपॉड दिसत आहेत. प्रवाळाचे फॉसिल्स तर जागोजागी आहेत. थोडंसं ओढ्याच्या बाजूला, ओढ्याच्या काठावर सुद्धा काय मिळतंय का पाहूयात. मला माझ्या नजरेच्या टप्प्यात आणखीन काहीतरी वेगळी गोष्ट असावी अशी वाटतीये. ती गोष्ट इथं आहे, जवळ जाऊन पाहूयात. हो, हा सुद्धा ॲमोनाईटचा एक तुकडा, ॲमोनाईट या जीवाच्या फॉसिल्सचा तुकडा पाहायला मिळतोय. याचा कालखंडसुद्धा पंधरा ते अठरा कोटी वर्षांपूर्वीचा. त्याच्यावरच्या सुंदरशा रेषा पाहायला मिळतात, ज्याला सुचर लाईन्स असं म्हणतात. अशा खूप गोष्टी पाहत पाहत आपण पुढे जातोय.
प्रवाळाचा आणखीन एक वैशिष्ट्यपूर्ण fossil, प्रत्येकाची डिझाईन, प्रत्येकावर असलेलं टेक्स्चर, त्याचा आकार हे वेगवेगळे आहे. हाही प्रवाळाचा एक वेगळा fossil सोबत ठेवायला हवा. आपण या ओढ्याच्या काठाने शोध घेत घेत आणखीन एका इंटरेस्टिंग खडकाजवळ पोचलेलो आहोत. इथं त्याचा fossil पाहायला मिळतोय. हा खडक फुटलेला आहे, याच्यामधून हा एक वेगळ्या प्रकारचा ब्राकिओपॉड शिंपला, त्याच्या दोन्ही बाजू ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आकाराच्या असलेल्या, हा पण इथं पाहायला मिळतोय. अजून पुढे जाऊन पाहूयात काय काय आपल्याला दर्शन घडतंय ते. असा हा मोठा टेरेन, या टेरेनमधून आपल्याला या सगळ्या भूभागावरून, एवढ्या मोठ्या विस्तृत भूभागा भूभागावरून आपल्याला छोटे छोटे फॉसिल्स शोधायचेत, पाहायचेत, समजून घ्यायचेत. ते किती छोटेसे आहेत, त्यामुळे हा शोध घेणं थोडंसं अवघडसुद्धा असतं, पण तितकंच मनोरंजक आणि तितकंच तितकंच आनंद देणारं.